लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर तालुक्याच्या पूर्व भागात प्रशांत देवरे व भाजपाच्या कार्यकर्त्यांनी कसली कंबर, बैठकींना आला वेग. आगामी लोकसभा निवडणुकीला अवघे काही दिवस शिल्लक आहेत. त्यामुळे दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजपा कार्यकर्त्यांकडून मतदारांच्या भेटीगाठी घेऊन बैठकांना वेग आला आहे. पूर्व भागातील प्रत्येक गावात जाऊन मतदारांच्या बैठकी घेत जनजागृती केली जात असून भारती पवार यांना पुन्हा एकदा निवडून आणण्यासाठी कार्यकर्त्यांकडून मोठी रणनीती आखली जात आहे. मतदारांमध्येही परिवर्तन बघायला मिळत आहे. तर आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर उमराणे तसेच पूर्व भागातील गावांमध्ये शिवसेना शिंदे गटाचे देवळा तालुका उपजिल्हा प्रमुख देवानंद बापू वाघ, दीपक दादा निकम, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती प्रशांत देवरे, कैलास देवरे, भरत दत्तू देवरे, विकास देवरे, संदीप देवरे यांच्यासह अनेक कार्यकर्त्यांकडून बैठकींना मोठा वेग आलाय. कुंभार्डे, गिरणारे अशा अनेक गावांमध्ये जाऊन गावप्रतिनिधी, तरुण युवक व गावातील पदाधिकाऱ्यांची बैठक घेण्यात आली. या बैठकीमध्ये सकारात्मक चर्चा करून निवडणुकीसंदर्भात बांधणी केली जात असल्याचे चित्र बघायला मिळत आहे. लोकसभा निवडणुकांमध्ये दिंडोरी मतदारसंघात भारती पवार यांना आघाडी कशी घेता येईल याबाबत मोठी रणनीती आखली जात आहे. त्यामुळे उमराणे तसेच पूर्व भागातील गावांमध्ये निवडणुकांच्या अनुषंगाने भाजप गट अधिकाधिक सक्रिय झाला आहे. एस नाईन टीव्ही न्यूजसाठी व्यवस्थापकीय संपादक शरद पवार, चिंचवे.
दादा नमस्कार, एस नाईन न्यूजमध्ये तुमचं प्रथमतः स्वागत आहे.
नमस्कार.
आज या कुंभार्ड्यामध्ये जे गाव बैठकींना एक लोकसभा निवडणुकीच्या याच्यामध्ये वेग आलेला आहे आणि त्याच अनुषंगातून आज या ठिकाणी एक बैठक संपन्न झालेली आहे. त्या बैठकीमध्ये आपल्याला काय नेमकं मार्गदर्शन केलं गेलं आणि आपली भूमिका काय आहे?
नमस्कार. प्रथमतः आमच्या कुंभार्डे गावात तुमचं स्वागत आहे.
धन्यवाद.
आणि आता होऊ घातलेल्या या लोकसभेच्या निवडणुकीत जसं आपल्याकडं भारती पवार या बी जे पीकडनं निवडणूक लढवत आहे आणि भगरे सर हे आपल्या तुतारी या चिन्हावर लढवत आहेत. तसं पाहायला गेलं तर या निवडणुकीच्या वेळेस आपल्याला मला असं वाटतंय की भारती ताईंबद्दल थोडीशी आमची नाराजी होती, पण त्या ताईंच्या थोड्याशा नंतर ज्या आमच्या भेटीगाठी झाल्या त्याच्यात असं समजलं मला की आता ती नाराजी आमची दूर झालेली आहे आणि ताईंनी आमच्या गावाला एक डोम दिलेला आहे. तसंच आमच्या पंचक्रोशीतील आमचं उमराणे हे मोठं गाव आहे. आमची दैनंदिन दळणवळण ही उमराण्याला असते. तिथं एक शंभर खाटांचं कोविड सेंटर सुरू करण्यात येणार आहे. तसंच सर्व्हिस रस्त्याचे बारा कोटीचं जे काम आहे ते मार्गी लागलेलं आहे. आणि इथून पुढं जे जे काही नवीन नवीन असे कामं असतील ते ताईंच्या मार्फत होणार आहेत. आणि ताई या एक चांगल्या एज्युकेटेड अशा खासदार आहेत. आणि केंद्रात जर बघितलं तर मोदी साहेब हे पंतप्रधान निश्चितच होणार आहे. इतर पक्षांचं जर पाहिलं तर मोदी साहेबांच्या अपोजिट म्हणजे पंतप्रधानाचा असा चेहराच नाही त्यांच्याकडं. कारण मोदी साहेब हे एन डी एमधून जवळजवळ चारशे ते सव्वा चारशे लोक स्वतः उभे करताय आणि ते पक्ष कोण महाराष्ट्रातनं आपले शरद पवार साहेब नऊ दहा लोक उभे करताय, उद्धव ठाकरे दहा बारा लोक सीटं उभे करताय आणि मग कुठं तृणमूल काँग्रेस हे सगळे जमून त्यांचा अजून पंतप्रधानच निश्चित नाही. तसं मोदी साहेब हे तिसऱ्या टर्मला सुद्धा पंतप्रधान शंभर टक्के होणार आहे. त्याच्यामुळे आम्हाला मोदी साहेबांकडे बघून आणि ताईंकडे बघून यावेळेस सुद्धा आम्हाला असं वाटतंय की आमचा असा निर्णय झाला गावाचा, आम्ही जी बैठक आयोजित केली त्याच्यात आमच्या ज्या विचार धारणा होत्या ज्याच्यात थोडंसं मतपरिवर्तन झालं की बुवा जी नाराजीचा सूर होता तो काहीसा शमला आणि असं वाटायला लागलं की ताई या चांगल्या उमेदवार आहेत आणि ताईंना यावेळेस सुद्धा आम्हाला आमच्या गावातून नाही पण या परिसरातून जास्तीत जास्त माझा असा अंदाज आहे एका लाखापेक्षा जास्त लीड भेटेल आणि ताई या शंभर टक्के विजयी होतील असा.
आठ दिवसापूर्वी तर अशाच विषय समोर येत होते की अनेक शेतकऱ्यांचा विरोध होता, अनेक लोक विरोध करत होते आणि स्वतःचा जो कांद्याचं जे उत्पादन होतं ते याच्या मार्फत जे नाफेड मार्फत जे त्यांना घाटा आलेला होता, जे शेतकरी उदास झालेले होते, त्या संदर्भामध्ये अनेक चर्चा झाल्या. भारतीताईंना अनेक विरोध दिसून येत होता आणि असं काय सामंजस्यपणा आपल्यामध्ये आलं की आपण त्यांना त्यांच्यामध्ये सहभाग घेत आहे?
नाही, कसं आहे माहिती आहे का, मी पण एक शेतकरी आहे आणि शेतकरी कुटुंबात माझा पिढीचा जन्म झालेला आहे. पण आपण मला पण वाटतं माझ्या कांद्याचे दोन पैसे मला भेटले पाहिजे, पण त्याच्यात पलीकडे मला मला देशाची सुरक्षा पण पाहिली पाहिजे. देशाचे जे आपली आत्मीयता आहे, जी आपली म्हणजे त्याच्यात राम मंदिर असो, तीनशे सत्तर सारखं कलम असो आणि तिथून तर पी एम किसान असो, सी एम योजना चालू झालेली आहे, त्यानंतर पाच लाखाचं आपल्याला दवाखान्यासाठी खर्च भेटतोय आणि पंतप्रधान आवास योजना इतकी मोठी राबवण्यात आलेली आहे मोदी साहेबांच्या याच्यातून की मागेल त्याला हे भेटतं, शेततळं भेटतंय आणि आपल्याला जमिनीमध्ये शेडनेटसाठी पैसे भेटताय. अजून या सरकारकडनं आपल्याला काय काय अपेक्षा पाहिजे. इकडं कांद्याच्या बाजाराच्या बाबतीत थोडीशी आमची नाराजी होती, पण आता इकडचा जर विचार केला बाकीच्या गोष्टींचा तर तो एकदम चांगल्या पद्धतीने झालेला आहे.
धन्यवाद दादा. बघा या ठिकाणी आपण जर दृश्याच्या माध्यमातून बघाल तर पूर्ण तरुण युवक या ठिकाणी जमलेले आहेत. या ठिकाणी लोकसभा ज्या निवडणुकीच्या संदर्भामध्ये अनेक ठिकाणी बैठकींना वेग आलेला आहे आणि त्याच अनुषंगातून अनेक गावोगावी या बैठकी घेतल्या जात आहेत आणि त्या बैठकीमध्ये आता आपल्यासमोर ज्यांनी आपल्याला आपल्याशी बातचीत केली, आपल्या चॅनलशी संवाद साधला, त्यांनी ह्याच पद्धतीने आपल्याला उत्तर दिलेले आहे की आमचा शेतीचा जो प्रश्न असेल, जे कांद्यांचा विषय असेल, या संदर्भामध्ये दोन पैसे आम्हाला कमी मिळतील तरी चालेल, परंतु देश हा चांगल्या पद्धतीने सुरक्षित राहिला पाहिजे. नाही काही तरुण बांधव आपल्या सोबत आहे, आपण त्यांच्याशी या ठिकाणी या विषयावर संवाद साधणार आहोत. दादा नमस्कार, तुमचं नाव सांगा, काय करता आपण?
नमस्कार. समाधान दादाजी गाडे. शेती करतो.
आपण इथलेच आहात, काय सांगणार आहात?
हो, इथलं
बघा, आपल्याला लोकसभेची निवडणूक आहे आणि त्याच्यामध्ये खासदार कोण हवा, पंतप्रधान कोण पाहिजे, नक्की आपलं मत काय आहे?
आमचं मत बीजेपीला आहे आणि फक्त देशासाठी मतदान आहे. फक्त देशासाठी मतदान म्हणजे मोदी साहेबांसाठी मतदान केलं ते आपले देशी देश सुरक्षित राहील.
मग जर देश सुरक्षित राहिला तर आपण शेतकरी म्हणून आपण काय करणार? शेतकरी म्हणून भूमिका काय बजावणार? जर देशाचंच बघायला लागलो तर आपण स्वतःच्या शेतीचं काय करणार?
नाही घेतील ना धोरणं, धोरणं चांगले आहे मोदी साहेबांचे.
हा, बऱ्याच दिवसापासून तर शेतकरी हाच ओरडतोय की जे बीजेपी सरकारचे धोरण चुकीचे आहेत.
हे बघा, कुठेतरी थोडंफार नुकसान होणारच आहे, पण मग कुठेतरी नुकसान झालं तर कुठेतरी फायदा होईलच. आज
अनेक ठिकाणी जर बघायला गेलं तर कांद्यांच्या ट्रॉल्या ओतल्या जात होत्या, दोनशे अडीचशे रुपयामध्ये भाव मिळत होता, शेतकरी प्रचंड नाराजी व्यक्त करत होता. काही दिवसापूर्वी आपली भूमिका या पद्धतीने होती, आजची भूमिका आपण या पद्धतीने मांडतायत, नक्की हा फरक कसा?
हा फरक इथल्या अधिकाऱ्यांमध्ये जो रिपोर्ट द्यायचा आहे ना कांद्यांचा, तो परिपूर्ण देशाला म्हणजे मोदी साहेबांपर्यंत पोहोचत नाही. आणि त्याच्यामुळे काय होतं, टमाट्याचे दर चार हजार पण होता. त्यांनी नेमकं करायचं काय, आयात निर्यातचं धोरण ते येऊ मिनिटाला घेता, मग त्याच्यासाठी जे धोरण आहे ना त्यांच्यापर्यंत इथून सपोर्ट झाला पाहिजे. मोदी साहेब जर खंबीर असले ना तर खालची व्यवस्था सुद्धा खंबीर होईल.
धन्यवाद दादा आपल्या प्रतिक्रिया दिल्याबद्दल. काय सांगणार आहात आपण? आपल्याला खासदार कोण हवा, कसा हवा, त्यांच्या भूमिका कशा हव्यात, काय सांगणार? तुमचं नाव सांगा प्रथम.
माझं नाव बापू सुखदेव ठाकरे, माजी माजी सरपंच.
आपण एक शेतकरी आहात, माजी सरपंच आहात, आपण एक शेतकरी आहात.
हा, आम्ही शेतकरी आहोत.
शेतीमध्ये शेती पिकवताना आपल्याला पाण्याची गरज भासते.
हा, पाण्याची गरज भासते. आमचा जो आता उजवा कॅनल आहे, चनकापूर उजवा कॅनल, तो उजवा कॅनल आहे तर अक्षरशः आजपर्यंत अजून पाणी आलं नाही. पण काम चालू असल्यामुळं पाणी अजून आलं नाही. झाडी एरंडगाव पुढे कालवा, झाडी एरंडगावपर्यंत कालवा आहे, आजपर्यंत ते काम चालू आहे, त्याच्यामुळे अजून पाणी आलं नाही. तर माझं म्हणायचा भाग आहे, मोदी साहेब आहे, मोदी साहेबांनाच मतदान करायचं. भारती साहेब आहे ना, भारती साहेब आता समजा आता मागच्या टायमाला जरी होते, पण आता ह्या टायमाला सुद्धा भारती साहेबांनाच आम्हाला मतदान करायचं आहे, असं माझं गावाला विनंती.
गेल्या अनेक दिवसापासून हाच मुद्दा उपस्थित होतो आहे की चनकापूर झाडी एरंडगाव हा जो पाटाचा जो विषय आहे कॅनल संदर्भामध्ये हा अनेक वर्षातून वर्ष पेंडिंगला आहे, अजूनपर्यंत पाणी या ठिकाणी पोहोचलेलं नाहीये.
हा बर
शेतकरी पाण्यावाचून मरतो आहे आणि आपली भूमिका आहे की परतही भारती पवारांनाच निवडून द्यायचं आहे. म्हणजे नक्की काय पाण्याचा आपण असा काही विचार केलेला आहे पुढच्या संदर्भामध्ये?
नाही, विचार आहे. आता भारती साहेब जर आले ना तर पुढच्या टायमाला पाणी आम्हाला शंभर टक्के मिळेल, असं आमची खात्री.
धन्यवाद धन्यवाद. बघा, या ठिकाणी आपण सर्व तरुण बांधव होते, आपल्याशी इथले जे शेतकरी होते त्यांच्याशी आपण पूर्णपणे संवाद साधलेला आहे आणि त्यांचं पूर्ण सहमत आहे की ते आम्हाला पुन्हा एकदा भारतीताई यांना निवडून द्यायचं आहे आणि त्यांना निवडल्यानंतरून पुन्हा एकदा आमच्या या गावामध्ये पाणी पोचेल आणि आमचं हे गाव हा जो पूर्व भाग आहे हा नक्कीच सुजलम सुफलम होण्यापासून कोणी रोखू शकत नाही. एस नाईन न्यूजसाठी व्यवस्थापकीय संपादक शरदजी पवार, चिंचवड.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.